आणि आता बातमी पुण्यातून। Pune Porsche अपघात प्रकरण आता जास्तच उघडकीस आलेलं आहे, कारण या प्रकरणी आता नवनवीन खुलासे होताना दिसत आहेत, नवनवीन माहिती समोर येताना दिसतेय। आताची नवी माहिती ती म्हणजे Vedanta अग्रवालचा पाय आणखी खोलात गेलाय, कारण आरोपीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। दारू पिऊन गाडी चालवल्याप्रकरणी पोलिसांनी हा गुन्हा दाखल केलेला आहे। ससून रुग्णालयातील अहवाल प्राप्त होताच Pune पोलिसांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलेला आहे। तर Pune Porsche अपघात प्रकरणी नवनवीन खुलासे होत आहेत, नवनवीन माहिती समोर येते। या प्रकरणाला कुठेतरी राजकीय वळण लागल्याचंही पाहावयास मिळतंय। आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत। आता जो Vedanta अग्रवाल आहे, ज्याने दोन जणांची हत्या केल्याची, म्हणजेच त्याच्या गाडीखाली येऊन दोन जणांचा मृत्यू झाल्याची जी बातमी आली होती, जी घटना घडली होती, त्यावर आता नवनवीन खुलासे होत आहेत। Vedanta अग्रवालचा पाय आणखी खोलात गेलाय। तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम। रोहन, Vedanta अग्रवालवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालेला आहे, या संदर्भात ताजा तपशील।
अगदी बरोबर आहे प्रज्ञा। खरं तर रविवारी पहाटे हा अपघात घडला होता। रविवारी सकाळी त्याला ससून रुग्णालयामध्ये टेस्ट करण्यासाठी लगेच लगेच घेऊन जाण्यात आलेलं होतं आणि त्याचा रिपोर्ट जो आहे तो काल संध्याकाळी उशिरा ससूनने Pune पोलिसांकडे सुपूर्द केल्याची माहिती मिळत होती। Pune पोलिसांकडे हा रिपोर्ट सुपूर्द झाल्यानंतर लगेचच जी आहे ती प्रक्रिया पूर्ण करत येरवडा पोलीस स्टेशनमध्ये काल रात्री उशिरा एक आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याच अल्पवयीन मुलावरती, ज्या अल्पवयीन मुलाने भरधाव वेगाने कार चालवलेली होती। IPC section 185च्या अंतर्गत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा पुन्हा एकदा नव्याने येरवडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। यापूर्वी तो दारू पिलाय की नाही याबाबतची स्पष्टता नसल्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आलेला नव्हता, परंतु ससूनकडून जो अहवाल काल रात्री उशिरा Pune पोलीस आयुक्तांकडे गेलेला आहे त्या अहवालाच्या वरती कारवाई करत लगेच ससूनमधून अहवाल मिळताच रात्रीमध्ये जे आहे ते येरवड्यामध्ये हा गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळते। त्यामुळे थोड्या वेळामध्ये कदाचित त्याला ज्युवेनाईल court आसमोर उभं देखील केलं जाऊ शकतं। पुन्हा एकदा त्याच्याकडून जे आहे court आसमोर उभं करून कस्टडी जी आहे ती मागितली जाऊ शकते। त्यामुळे आज मुख्यतः दोन मोठ्या घडामोडी ज्या आहेत त्या घडताना आहेत court आमध्ये। त्यातली एक घडामोड की कदाचित वेदांतला पोलीस ताब्यामध्ये घेऊ शकतात आणि ज्युवेनाईल court आसमोर जे आहे ते त्याला सादर करू शकतात। तर दुसरा वेदांतचे वडील विशाल अगरवाल यांना देखील Pune पोलिसांनी काल अटक केलेली आहे। त्यांना देखील याच फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेलं आहे। त्यांना जे आहे ते दुपारी 2 वाजता court आमध्ये हजर केलं जाईल। परंतु सध्याच्या घडीची हीच मोठी बातमी आहे की Vedanta अगरवालवरती गुन्हा दाखल केलेला आहे नव्याने।
जी रोहन, खरं तर आता Vedanta वर आता गुन्हा दाखल झालेला आहे, त्याचा पाय आणखी खोलात गेलेला आहे, त्याची सुटका नाहीच आहे। पण आता विशाल म्हणजे त्याच्या वडिलांवर कसा गुन्हा दाखल होतोय, कशी कारवाई करण्यात येते हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर यापुढच्या काय घडामोडी घडू शकतात?
खरं तर ज्यावेळेस Pune पोलिसांनी वेदांतच्या वडिलांवरती विशाल अगरवालवरती गुन्हा दाखल केला त्यावेळेस त्यांनी खरं तर पोलिसांसमोर यायला हवं होतं, परंतु त्यांनी तसं न करता पळून जाण्याचा मार्ग अवलंबला. पळून ते गेले, त्यांना संभाजीनगरमधून अटक करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी अग्रेसिव्ह भूमिका जी आहे ती घेतली गेली, कारण का यामध्ये सगळीकडे नाचक्की जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये Pune पोलिसांच्या भूमिकेवरती झालेली होती. त्यामुळे Pune पोलिसांना कुठल्याही प्रकारामध्ये आता विशाल अगरवाल आणि वेदांतला सोडायचं नाहीये, त्यांची कस्टडी घ्यायची आहे आणि त्यामुळेच Pune पोलीस जे आहेत ते आज सगळी माहिती court आसमोर देणार आहेत. पोलिसांनी अनेक पुरावे गोळा केलेले आहेत की ही गाडी जी आहे ती गाडीचा देखील वेगळाच मामला समोर येतो. ती गाडीच्या वरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये आक्षेप घेतला घेतोय, कारण की त्या गाडीची नंबर प्लेट नाहीये. मग ती गाडी विशाल अगरवाल यांच्या नावावरती आहे. मग विशाल अगरवाल यांनी त्यांची गाडी मुलाला दिली कशी, त्यांचा मुलगा ही गाडी घेऊन गेला कसा नंबर प्लेट नसताना, अशा अनेक घडामोडी आहेत, अनेक गोष्टी आहेत त्या court आसमोर आज कदाचित मांडल्या जाऊ शकतात आणि court आकडून जी आहे ती त्यांना कदाचित रिमांड जी आहे ती Pune पोलिसांकडून दिली जाऊ शकते. त्यामुळे दुपारी 2 वाजता नेमकं court आमध्ये काय होतंय, विशाल अगरवाल यांच्या विरोधामध्ये कोणते कोणते पुरावे, ठोस पुरावे जे आहेत ते Pune पोलिसांनी घेतलेले आहेत आणि Pune पोलीस हे court आसमोर काय म्हणतायत हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.